प्रहार जनशक्ती पक्ष उग्र आंदोलन करणार. समाधान हेगडकर. माजी राज्यमंत्री, आमदार व प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू साहिब यांनी शेतकरी, कष्टकरी, दिव्यांग, विधवा व शिक्षक यासह सामान्य जनतेच्या प्रश्नासाठी सुरू केलेले बेमुदत अन्नत्याग उपोषण आंदोलनाची शासनाने गांभीर्याने दखल न घेतल्याने व माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांची प्रकृती खालावली असल्याने व त्यातच आज रक्ताच्या उलट्या झाल्या असल्याने, तसेच सरकार सदर आंदोलनाकडे अजूनही गांभीर्याने पाहत नसून सरकार या प्रश्नावर मार्ग काढेल अशी कोणतीही शक्यता आता वाटत नसल्याने महाराष्ट्रातील जनताचा पेटून उठली आहे. तसेच प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री समाधान हेगडकर यांनी कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारींना निवेदन देऊन तीव्र आंदोलन करणार असल्याचे निवेदन देण्यात आले. तसेच जिल्हाध्यक्ष समाधान हेगडकर यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम दिव्यांग, शेतकरी, कष्टकरी, शिक्षक, विधवा व प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व तमाम जनतेला कोल्हापूर येथे 14 जून सकाळी 10 वाजता होणाऱ्या आंदोलनास सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. तसेच शासनाने वेळीच दखल न घेतल्यास हे आंदोलन तीव्र करणार असल्याचे जिल्हाध्यक्ष समाधान हेगडकर यांनी इशारा दिला असून निवेदन देतेवेळी कोल्हापूर जिल्हाध्यक्ष श्री समाधान हेगडकर, आशिष शिंदे, माधुरी मेत्रे, आदित्य कांबळे, सागर कांबळे, उत्तम कुराडे.